सहकार महर्षी बाळासाहेब पवार सार्वजनिक वाचनालय, बाळासाहेब पवार फाउंडेशन आणि एम जी एम यांच्या तांत्रिक साह्याने आयोजित बाळासाहेब पवार कन्नड चित्रपट महोत्सव पंधरा आणि सोळा डिसेंबर दोन हजार तेवीस. चित्रपट महोत्सवाचे उद्घाटन पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजता. उद्घाटक श्री चंद्रशेखर रणखांबे, दिग्दर्शक रेखा लघुचित्रपट. यानंतर सायंकाळी सहा वाजता स्पेशल ज्युरी पुरस्कार प्राप्त रेखा चित्रपट दाखविण्यात येईल. तसेच यानंतर विकास बहल दिग्दर्शित आणि International Indian Film Academy Award प्राप्त सुपर थर्टी हा चित्रपट दाखवण्यात येईल. चित्रपट महोत्सवाचा समारोप दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजता. प्रमुख पाहुणे प्रतिमा जोशी, दिग्दर्शक चंद सासई. यानंतर सायंकाळी सहा वाजता राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त लघुचित्रपट चंद सासे हा दाखविण्यात येईल. याच दिवशी सायंकाळी साडेसहा ते नऊ वाजेपर्यंत नॅशनल फिल्म अवॉर्ड उत्कृष्ट मराठी चित्रपट आणि चंद्रकांत कुलकर्णी दिग्दर्शित आजचा दिवस माझा हा चित्रपट दाखविण्यात येईल. तर या चित्रपट महोत्सव पर्वणीचा सर्वांनी लाभ घ्यावा ही विनंती. स्थळ सावित्रीबाई फुले कन्या विद्यालय मैदान, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.